नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजेच लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक आणि या निवडणुकीमधल्या गमती जमती काहीशा जबरदस्त आहे. आणि अशातच आता बातमी येते की जालना मतदारसंघातून आता मंगेश साबळे यांनी अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर रावसाहेब दानवे गेली कित्येक वर्ष या जिल्ह्याला प्रतिनिधित्व देतात आणि हे रावसाहेब दानवे या जिल्ह्यामध्ये चकवा म्हणून ओळखल्या जातात. खरं तर त्यांच्या विरुद्ध कितीही निवडणुकीमध्ये वारं असलं तरी आदल्या दिवशी मात्र दानवे जादू करत चकवा देत त्या निवडणुकीमध्ये बाजी मारतातच. अशी ओळख असणाऱ्या दानवेंना शह द्यायला उभा राहणार आहे एक सामान्य तरुण आणि तो म्हणजे मंगेश साबळे. या दानवेंना चकवा द्यायला आता एक सामान्य तरुण उभा राहणार आहे जो maratha आरक्षणाच्या आंदोलनामध्ये प्रचंड सक्रिय असून maratha तरुणांच्या गळ्यातला ताईत असणारा मंगेश साबळे आणि रावसाहेब दानवेंच्या गडाला आता खिंडार पाडण्यासाठी उभा राहिलेला आहे आक्रमक आंदोलन करणारा मंगेश साबळे. तर याच मंगेश साबळेंबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, वय वर्ष अवघ सव्वीस, पायगव्हाण फुलंब्री तालुक्यातील गावाचा हा सरपंच मंगेश साबळे. परंतु त्याच्या अनोख्या आंदोलनाच्या पद्धतीमुळं हा व्यक्ती महाराष्ट्रभर फेमस झाला. याच्या वक्तव्यांमुळे हा व्यक्ती महाराष्ट्रभर फेमस झाला आणि याच्यामध्ये असणारी कळकळ आता लोकांना सुद्धा जाणवायला लागली. काही लोक यांना नौटंकीबाज जरी म्हणत असले तरी कित्येक तरुणांच्या आणि स्वतःच्या गावातल्या लोकांच्या हृदयात राहणारा हा मंगेश साबळे. आता मंगेश साबळे चर्चेत कधी आला तर फुलंब्री येथील तहसील कार्यालयासमोर या व्यक्तीने एक आंदोलन केलं आणि ते आंदोलन म्हणजे त्यांनी दोन लाख रुपये उधळले होते. खरं तर विहीर बनवण्यासाठी अधिकारी पैसे मागतात हा आरोप करत या व्यक्तीने पैसे उधळले आणि त्या दिवशी हा पूर्ण महाराष्ट्रभर फेमस झाला. एकदा व्हायरल झाल्यानंतर लोकांच्या डोक्यात हवा जाते असं म्हणतात, परंतु मंगेश साबळेंनी असं काहीही होऊ न देता आपल्या गावातील काम आणि आपल्या ग्रामपंचायतीला न्याय देण्याचं काम करत राहिला. दुसरीकडे अंतरवाली सराटी येथे maratha आरक्षणाचं आंदोलन चालू होतं आणि जरांगे पाटलांच्या या आंदोलनामध्ये लाठीचार्ज झाला. हा लाठीचार्ज किती दुर्दैवी होता हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहेच, परंतु या लाठीचार्ज विरुद्ध हा तरुण पेटून उठला आणि हा पेटून उठल्यानंतर यांनी इतरांच्या गाड्या जाळण्याऐवजी स्वतःच्या नव्या कोऱ्या गाडीवर पेट्रोल टाकून ती गाडी जाळली. पुन्हा एकदा मंगेश साबळे महाराष्ट्रभर व्हायरल झाला.
आता या आंदोलनानंतर मंगेश साबळे शांत बसेल तो मंगेश साबळे कसला? आणि म्हणूनच या आरक्षणाच्या आड येणाऱ्या गुणरत्न सदावर्तेंच्या घरासमोर जाऊन यांनी त्यांची गाडी फोडत पुन्हा एकदा चर्चेमध्ये आला. आता हे आंदोलन झाल्यानंतर जेलमध्ये जावं लागलं. जेलची हवा खाल्ल्यानंतर जामीन घेत पुन्हा एकदा या माणसाने गुणरत्न सदावर्तेंबद्दल आपलं आंदोलन किती आक्रमक राहील याची जाणीव महाराष्ट्राला करून दिली. आणि असा हा मंगेश साबळे आता रावसाहेब दानवेंच्या विरुद्ध जालना मतदारसंघामध्ये शड्डू ठोकणार आहे. आता किती लोक यांना मतदान करतात, सोशल मीडियामध्ये व्हायरल होणाऱ्या व्यक्तीला मतदान मिळतं का हे अवघ्या महाराष्ट्राला येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेलच. परंतु हा व्हिडिओ जर तोपर्यंत आपल्याला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.